नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा चॅनल. आपले gramvikas ई सेवा टीमतर्फे हार्दिक स्वागत आहे. आजचा विषय आहे राज्य शासकीय व अन्य कर्मचाऱ्यांना बाल संगोपन रजा मंजूर करण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2017/प्रक्र 25/सेवा 6 शासन निर्णय दिनांक 15 डिसेंबर 2018. संदर्भीय एक शासन निर्णय यामध्ये नमूद केलेला आहे. शासन निर्णय वित्त विभाग दिनांक 23/7/2018. ह्या 23/7/2018 च्या शासन निर्णयाचा व्हिडिओ देखील मागच्या भागात आपण बघितलेला आहे. आपण अद्यापही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आपणास देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून आपण तो व्हिडिओ बघू शकता. प्रस्तावना बघूया आपण. राज्य शासकीय व अन्य कर्मचाऱ्यांना त्यांच्या मुलांच्या संगोपनासाठी बालसंगोपन रजा मंजूर करण्याबाबतचा शासन निर्णय वरील प्रमाणे दिनांक 23/7/2018 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 1 मधील 16 मध्ये नमूद केल्यानुसार ज्या पुरुष वर्गीय शासकीय कर्मचाऱ्याची पत्नी असाध्य आजाराने अंथरुणास खिळलेली आहे अशा पुरुष कर्मचाऱ्यास त्याच्या मुलाच्या बालसंगोपनाच्या प्रयोजनासाठी बालसंगोपन रजा अनुज्ञेय करण्यासाठी पत्नीस कोणकोणते आजार असले पाहिजेत, तसेच अशा स्वरूपाचे आजार असल्याबाबत कोणकोणते निकष असावेत याबाबतचा प्रस्तावही काही काळ शासनाच्या विचाराधीन होता. सदर प्रकरणी सर्व साकल्याने विचार करून पुढील प्रमाणे शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. शासन निर्णय: ज्या राज्य शासकीय पुरुष कर्मचारी, जिल्हा परिषदेचे शिक्षक व शिक्षकेतर पुरुष कर्मचारी, मान्यताप्राप्त व अनुदानित शैक्षणिक संस्थांच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, कृषी व बिगर कृषी विद्यापीठे व त्यांना संलग्न महाविद्यालयातील पूर्णकालिक शिक्षक व शिक्षकेतर पुरुष कर्मचारी यांची पत्नी विविध आजारपणाच्या कारणास्तव जेवढ्या कालावधीसाठी अंथरुणास खिळलेली राहिली आहेत अथवा त्यांची पत्नी मनोरुग्ण असल्यामुळे जेवढ्या कालावधीसाठी बालसंगोपन करण्यास असमर्थ होत आहे तेवढ्या कालावधीचे वैद्यकीय अधीक्षक / जिल्हा शल्य चिकित्सक / जिल्हा आरोग्य अधिकारी ग्रामीण भागासाठी यांच्याकडून संबंधित शासकीय कर्मचाऱ्याने वैद्यकीय प्रमाणपत्र सादर केल्यानंतर संबंधित शासकीय पुरुष कर्मचाऱ्यास तेवढ्या कालावधीची बालसंगोपन रजा अनुज्ञेय करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता घेण्यात येते.
मुद्दा क्रमांक 2, शासकीय कर्मचाऱ्याची पत्नी किती कालावधीसाठी अंतर्रुग्ण आहे आणि अंथरुणास खिळलेली आहे अथवा बालसंगोपन करण्यास असमर्थ आहे हे पाहून प्रकरण परत्वे तेवढ्या कालावधीसाठी बालसंगोपन रजा संबंधित पुरुष शासकीय कर्मचाऱ्यास अनुज्ञेय राहणार आहेत. तसेच बालसंगोपनासाठी पतीला रजा मंजूर झाल्यानंतर रजा कालावधीत पत्नीचा मृत्यू झाल्यास पतीला उर्वरित कालावधीची बालसंगोपन रजा 180 दिवसाच्या कमाल मर्यादेत अनुज्ञेय राहील. मुद्दा क्रमांक 3, बालसंगोपन रजेबाबत शासन निर्णय वित्त विभाग दिनांक 23 जुलै 2018 मधील अटी व शर्ती या शासन निर्णयान्वये बालसंगोपन रजा घेणाऱ्या लाभार्थ्यांना लागू राहतील. हे 4 हे आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून अंमलात येतील. 5 या शासन निर्णयाच्या अनुषंगाने महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम 1981 मध्ये आवश्यक त्या सुधारणा यथावकाश करण्यात येतील. मुद्दा क्रमांक 6, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने माननीय अवर सचिव वित्त विभाग महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने हा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. तर ह्या शासन निर्णयामधील जो संदर्भीय शासन निर्णय आहे 23 जुलै 2018 बाबतचा व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तसेच आपणास आदरपूर्वक विनंती आहे की आपण अद्यापही ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्यावे. ग्रामविकास ई सेवा टीमकडून दररोज साधारणतः 2 ते 3 विषयांचे व्हिडिओ प्रसारित करण्यात येतात. असे अद्ययावत व्हिडिओंची माहिती आपणास हवी असल्यास नक्की सबस्क्राईब करायला हरकत नसावी. डिस्क्रिप्शनमध्ये ग्रामविकास ई सेवा ह्या संकेतस्थळाची सुद्धा लिंक आपणास देण्यात आलेली आहे. तसेच यापूर्वी प्रसारित केलेल्या व्हिडिओंची लिंक आपल्या सुलभतेसाठी दिलेली आहे, त्यावर क्लिक करून आपण मागील व्हिडिओ बघू शकतात. तसेच संकेतस्थळाच्या लिंकवर क्लिक केल्यानंतर संकेतस्थळावरील माहिती शासन निर्णय अधिसूचना परिपत्रक प्राप्त करून घेऊ शकतात. आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आपणास देत असलेली माहिती व माहिती पुरवण्याचा आमचा प्रयत्न आपणास कसा वाटतो याबाबत आपला अमूल्य अभिप्राय तथा कमेंट आपण नोंदविल्यास आमच्या टीमला आनंद होईल. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे आपले खूप खूप आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.